थांबा एक मिनिट, आवाज येत. हॅलो.
येस मॅडम, चालू करा आता.
ओके, सुरू.
YouTube live.
Akshata madam, सुरू करूया.
हॅलो सर, आवाज येतो?
अक्षता मॅडम, सुरू करा.
ओके. अ, नमस्कार सगळ्यांना. अ, माझं नाव अक्षता आनंद शिंदे आणि सर्व अ, महापुरुषांना वंदन करून, अ, सर्वप्रथम वंदन करून अ, कुणबी साखर उन्नती संघ मुंबई शाखा तालुका तळा संलग्न कुणबी युवा तळा शिक्षण विभाग आयोजित मार्गदर्शनपर कार्यक्रमात उपस्थित संघाचे पदाधिकारी, शाखेचे पदाधिकारी, आपले आजचे मार्गदर्शक युवा पदाधिकारी, सर्व सक्रिय सक्रिय युवा, उपस्थित विद्यार्थी वर्ग, मुख्याध्यापक व शिक्षक, या सर्वांचे शब्द सुमनाने मी स्वागत करते. आजचा आपला विषय आहे परीक्षेला सामोरे जाताना शिक्षण विभाग आयोजित दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षेला जाण्यापूर्वी असलेला तणाव, कमी वेळामध्ये परीक्षेसाठी तयारी कशी करावी आणि परीक्षा देत असताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी या विषयावर आज विशेष मार्गदर्शन ऑनलाईन आयोजित केले आहे. तरी आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्यासाठी दिव्या रामाणे यांना आमंत्रित करते. दिव्या मॅडम.
सर्वांना जय कुणबी. माझं नाव दिव्या रामाणे, गाव अडनाळे. मला तुम्ही सगळ्यांनी प्रस्ताविका सादर करण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. कुणबी युवा शाखा संलग्न युवा कुणबी युवा तळा. आज आपला विषय आहे परीक्षेला सामोरे म्हणजे कसे जायचे, त्याच्यासाठी आपण काय प्रिपरेशन केलं पाहिजे, कोणत्या गोष्टी लक्षात घेतले पाहिजे.